B seven news, चेहरा नव्या युगाचा.
Maharashtra Chamber of Commerce Industries Agriculture आणि नाशिकमधल्या सगळ्या संघटना यांनी एकत्र येऊन टेरर आणि ट्रेड एकत्र चालणार नाही ही भूमिका आज इथे मांडलेली आहे. आणि एक ठराव असा पास केलेला आहे की तुर्कस्तान आणि अझरबैजानमधनं येणारे जे प्रॉडक्ट्स आहे त्या प्रॉडक्टची विक्री, साठवणूक आणि पुढे वितरण याच्यावरती बंदी घालायची, जेणेकरून जे तुर्कस्तान आणि अझरबैजानसारखे देश आहे जे पाकिस्तानसारख्या दहशतवादी राष्ट्राला खतपाणी घालतायत, उघडपणे पाठिंबा देत आहेत, त्यांना ह्या पद्धतीने आर्थिक कोंडीत सापडवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून आमचा चालू आहे. यामध्ये अनेक असे प्रॉडक्ट आहे की जे भारतावरती ते अवलंबून आहेत. अशा बरेचसे प्रॉडक्ट असे आहेत की आपण जे काही त्यांच्याकडनं मागवतो, उदाहरणार्थ सफरचंद झाले, मार्बल, ग्रॅनाईट झाले, हे सगळे प्रॉडक्ट आपल्याकडे भारतातसुद्धा उपलब्ध आहे. आपण ते मागवणं बंद केलं तर त्याच्याने आपल्या ट्रेडवरती खूप मोठा फरक पडणार नाही आहे किंवा अशी काही जीवनावश्यक वस्तू नाही आहे की जी आपल्याला तुर्कस्तान किंवा अझरबैजानमधनं येते. त्यामुळे मला वाटतं की हा ही जी भूमिका महाराष्ट्र चेंबरच्या माध्यमातून आम्ही घेतलेली आहे आणि त्याला सर्व संस्था संघटनांनी जे पाठबळ दिलेलं आहे त्याचा निश्चित फायदा हा आपल्या तुर्कस्तान आणि अझरबैजानसारखे शत्रू राष्ट्रांना मदत करणाऱ्या देशांच्या आर्थिक कोंडीमध्ये होणार आहे, याबाबत आम्हाला शंका नाही.
पण एक नेमकी करायच्या कारण मागचं कारण काय आपलं?
कारण सरळ आहे की आजच्या तारखेला तुर्कस्तान आणि अझरबैजान हे दोनच देश पूर्ण जगामध्ये असे आहेत की ज्यांनी उघडपणे पाकिस्तानसारख्या शत्रू राष्ट्राला, ज्यांनी आपले सत्तावीस निष्पाप बळी घेतले पहलगामसारख्या ठिकाणी, त्यांचं काही एक चूक नसताना, तर अशा लोकांना आपल्याला कुठेतरी थांबवणं आवश्यक आहे. आणि त्यांनी त्यांची भूमिका याच्यामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीने ठेवायला पाहिजे होती की टेरर आणि टेररिझमच्या बरोबर कधी जे राष्ट्र राहतात त्यांना आम्ही सपोर्ट करणार नाही.
नमस्कार, मी गौरव ठक्कर, अध्यक्ष, क्रेडाई नाशिक मेट्रो. आज महाराष्ट्र चेंबरने सर्व असोसिएशनची बैठक बोलवली होती. बैठकीचा महत्त्वाचा आणि एकच मुद्दा असा होता की आपण जे व्यवसाय करतो त्या व्यवसायामध्ये आपल्या दुश्मन देश यांना सपोर्ट करणारे जे देश आहेत, जसे टर्की आणि अझरबैजान, यांच्याबरोबर जे काही आपण काम करतो किंवा प्रॉडक्ट्स इम्पोर्ट करतो यांच्यावर सगळ्यांनी निषेध किंवा बॅन आणला पाहिजे किंवा केला पाहिजे. या याचं समर्थन क्रेडाई नाशिक मेट्रोसुद्धा करते आणि आम्ही पण या दुश्मन देशच्या प्रॉडक्ट्स, टर्कीचे किंवा अझरबैजानचे प्रॉडक्ट्स आमच्या व्यवसायात वापरणार नाही आहोत, कारण त्यांचा सपोर्ट हा आपल्या दुश्मन देशला होता. आणि माझी विनंती किंवा अपील प्रत्येक भारतवासियांना आहे की प्रत्येकाने असं आपापलं जबाबदारी ही निभावी. धन्यवाद.
त्या व्यवसायात मार्बल किंवा ग्रेनाईट हा मोठ्या प्रमाणात टर्कीवरून इम्पोर्ट होतो. सत्तर ते ऐंशी टक्के मार्बल हा भारतात हा टर्कीवरून इम्पोर्ट होतो. ऑलरेडी उदयपूर मार्बल असोसिएशननी हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी टर्कीबरोबर टर्कीवरून इम्पोर्ट करायचा बॅन साधलेला आहे. तर माझ्या मते अशाच प्रकारे प्रत्येक भारतवासियांनी असं बॅन तिकडचे प्रोडक्ट न वापरण्याचा निर्णय किंवा निर्धार केला पाहिजे.